प्रभाग क्रमांक पंधरामधून इच्छुक उमेदवार म्हणून वसीम नायकवडी यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रभागातील नागरिकांच्या अनेक प्रलंबित समस्या जाणून घेत त्या तातडीने सोडवण्याचे काम त्यांनी हाती घेतले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट च्या नेतृत्वाखाली पहिल्या फळीपासून काम केलेल्या वसीम नायकवडी यांची सांगली शहर जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी संघटन बांधणीसह जनसंपर्क वाढवला आहे. त्यांच्या सक्रिय कामकाजामुळे आणि त्यांच्या दूरदृष्टीपूर्ण निर्णयामुळे प्रभाग पंधरामध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत मोठी चर्चा रंगू लागली आहे. स्थानिक प्रश्नांच्या समाधानासाठी तत्परता आणि सातत्यपूर्ण जनसंपर्कामुळे प्रभागातील नागरिकांकडून त्यांना वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे.